नमस्कार, मी माजी सैनिक धनराज मंडप नोरणे. मी एक Vivaamart distributor आहे. आज 5 नंबर राजाभाऊ पांचाळ यांच्या घरामध्ये आलेला आहे. तर आज इथं येण्याचा क्षण की यांच्या शरीरामध्ये ज्या व्याधी होत्या त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे, आपण त्यांच्याच तोंडून जाणूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सर?
मी राजाभाऊ पांचाळ, कुलस्वामी नगर.
बर. तुम्ही काय त्रास होता जर सांगू शकताय, त्रासापासून वंचित होण्यासाठी तुम्ही काय घेतलं, कसं काय रिझल्ट आला?
नाही नाही, मी त्रास काय होता हे अगोदर सांगतो, नंतर काय औषध घेतलं आणि काय झालं पुन्हा मी ते सांगतो. सध्या म्हणजे कमीत कमी 7 महिने झाले, 7-8 महिने, वर्षाच्या जवळजवळ झाले. मला ही पूर्ण ह्या बाजूला पाठीत दुखत होतं पूर्ण. इथं दुखत दुखत पूर्ण कमरापर्यंत आलं. असं मला झोपलं तर कधी माझा आडंग सुद्धा असं बदलायचं नंतर अवघड वाटत होतं. आणि पूर्ण हे ही बाजू त्याच्यात लघवीला पूर्ण असा त्रास होता. काही वाढून फक्त लघवी करताना त्रास व्हायचा, काय उचलायचा आणि कमरेला त्रास व्हायचा, झोपते वेळेस असा आडंग इकडे इकडे करायचा त्रास व्हायचा. आणि नेहमी मग पुन्हा मला जाणवलं की बाबा मुतखड्याचं. मग मी आता सोनोग्राफी वगैरे करून बघितली, पण शेवटी मी ऑपरेशन वगैरे बरेच जण म्हणले ही करावी, पण मी काय केलं, आतापर्यंत सगळे आयुर्वेदिकवरच भर दिला. ह्यांना त्याला ह्यांना त्याला म्हणल्यामुळे मग शेवटी योगायोग तुमची भेट झाली, तुमचा औषध 1 महिना चालू केलं. चालू केल्यानंतर औषध ज्या वेळेस संपलं सगळं, संपल्यानंतर एक 4 ते 5 दिवसानंतर ही खडा मला थोडं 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 असं, आणि ज्या वेळेस मी लघवी करत होतो त्यावेळेस लघवी तर व्यवस्थित यायची, पण लघवीच्या पाठीमागं ब्लड यायचं. म्हणजे मला जाणवलं की आता हे आपला जे स्टोन आहे हे थोडं थोडं पाईपलाईन मधून बाहेर येत असेल सरकत, म्हणजे त्याच्यामुळे काय जखम झाली, जखममुळे हे ब्लड शिफ्ट घ्यायची. असं होत होत मग शेवटी ज्या दिवशी ही खडा पडायचा असला, दिवसभर मला एवढा त्रास होता, असं बसता येत नव्हतं. बसले पूर्ण असं काटे टोचले टोचायचं लघवीच्या ठिकाणी. मग मला जाणवलं ही बरोबर आता ब्लड यायला, मग त्याच्याबरोबर ही बाहेर येईल. तुम्ही जे सांगितलं होतं की औषध घेतल्यावर पडत, मग मी त्याच्यावर भरोसा ठेवून सगळं शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलो. सकाळी बघा 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मला त्रास होता, पण मी तसाच त्रास सहन केला, पाणी पिलं सगळं, जसं जसं लघवी होईल तसं चर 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 करत करत असं घासत यायला आणि शेवटी संध्याकाळी 7च्या टायमाला पार असं इथं हात लावले ना गेलो, झोपायचं म्हणलं बसायचं म्हणलं का असं बसताच येत नव्हतं, हो वाजून होतं का.
बाहेर आलं.
शेवटी बघा पाणी पेलं 2 गिलास आणि थोडं कंट्रोल करून मी आपला ही मग असते ना आंघोळ करता, त्याच्यामध्ये मी 7 वाजता लागले. 7 वाजता लागले खड त्या ह्याच्यामध्ये पडलं. पुन्हा पाठीमागून असं ब्लड आलं. मी असा हात धरला तरी माझा हात असा भरला होता ब्लड. शेवटी त्यावेळेस ती खराब.
मग आता काय वाटतंय सर तुम्हाला हे खडा पडल्याच्या नंतर? पाहू शकताय आता इथं ह्यांच्या म्हणजे जे किडनी स्टोन जो खडा पडलेला आहे, तर हा लघवीद्वारे पूर्ण बाहेर खडा निघून आलेला आहे. तर आता तुम्हाला काय वाटतंय सर, हे त्रास तुम्हाला सहन होत, जेवढा त्रास झाला, पण आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता एवढा मी फ्रेश आहे बघा. आता जसं एखाद्या माणसाचं एखादं 100 किलो वजन झाल्यावर त्याला जसं वाटतं बाबा आपण अवजड झाला, तसं पूर्ण माझ्या शरीराला एवढा त्रास होता.
हो,
आता एवढा फ्री झालोय मी. मला स्वतःला वाटायला की माझं आता हे काय झाले, शरीरात जी वजन होतं ते वजन एकदम कमी झालं, एकदम फ्रेश आहे.
बरं, आता संतुष्ट आहात म्हणजे जे मी जे Vivaamart कंपनीचे ACULIFE MAX, kidney care आणि डेटॉक्सिन दिले होतं, ते घेतल्यापासून तुम्हाला चांगलं वाटतंय?
हा नाही, बरोबर. चांगलं. चांगलं वाटतंय.
मग आता तुम्ही एक लोकांना संदेश काय देऊ शकता की बाबा ह्या प्रोडक्टमुळं तुमच्या ह्या ज्या व्याधी होत्या, जे त्रास होता, त्या त्रासाला आपल्याला आता खरोखर दूर झालंय आणि मग लोकांनी वापरलं पाहिजे का नाही, ते संदेश तुम्ही देऊ शकताय?
बरोबर. नाही नाही, हो, देऊ शकतो ना. आता समजा एखाद्याला जर झाला समजा स्टोन आणि त्याने जर मला असेल, मी 100% अगोदर हे सांगणार बाबा या आहे.
लोकाला लोकाला काय सांगितलं पाहिजे, तुम्ही वापरायला पाहिजे का नाही वापरायला?
नाही नाही, वापरायला पाहिजे. अहो, तुम्ही जर समजा दवाखान्यामध्ये गेलो तर तुम्हाला काय करणार आहे? बाकी तुमचं हेच आहे ना, तिथे गेल्यानंतर ऑपरेशन करावं लागतंय, त्याचं ड्रिल मारावं लागतंय, ब्लास्ट करावं लागतंय, काढावं लागतंय. मग तिथं तुम्हाला 5-6 दिवस राहणं, पुन्हा तिथं सगळं बिल त्यांचं कमी 70-80 हजार रुपये बिल आहे. आता आमच्या मित्रांना याच्या अगोदरच केलं होतं, आता ते ममता हॉस्पिटलमध्ये.
ओके.
तर ते एवढं बिल आहे तिथं. मग आपल्याला एवढे पैसे खर्च करून करायला काय हरकत आहे? तुम्ही इतके दिवस आता आम्ही कमी कमी 7-8 महिने त्रास सहन केला, मग 15 दिवस किंवा महिना तुमचं औषध घेऊन बघायला काय हरकत आहे?
बरोबर.
सांगा ना मग. त्या हिशोबानेच मी परीक्षा घेतली. बघू म्हणलं आपण 7 महिने झाले त्रास करायला, मग ते एक महिन्यासाठी काय हरकत आहे त्रास काय
पाहू शकता मित्रांनो, 7 महिन्यापासून जी वेदना सहन करत होते आणि वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पण कोणत्याही प्रकारचा रिझल्ट भेटला नव्हता. तर आज या माध्यमातून विवा ACULIFE MAX, kidney care आणि डेटॉक्सियम खरोखर या Vivaamart enterprises मधून जे आमचं एक ब्रीद वाक्य आहे की विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत, हे संदर्भ घेऊनच आम्ही निघालेलो आहे. तर या माध्यमातून आपल्या स्वतःला आरोग्याला चांगलं करून घेऊन दुसऱ्याच्या आरोग्याला नीट करणं हे एक संदेश देत आहेत राजाभाऊ सर. तर सर्वांना एकच त्यांचा सांगण्याचा संदेश आहे की स्वतः घ्या, आरोग्य निरोगी करून घ्या, एवढंच बोलतो. Thank you very much. Jai Hind, Jai Vivaamart. Thank you.